वरुड व मोर्शी तालुका काही काळापासून ड्रायझोन घोषित असल्याने या दोन्ही तालुक्यात शेती सिंचनाचा मोठा प्रश्न आहे. वर्धा डायव्हर्शन या प्रकल्पाचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने त्यातून शेतकऱ्यांना सद्यस्थितीत शेती सिंचनाकरिता पाण्याचा उपयोग करता येत नसल्यामुळे तो प्रकल्प कधी पूर्ण होणार या पार्श्वभूमीवर दोन्ही तालुक्यातील सिंचनाचा मार्ग मोकळा होण्यासाठी वरुड व मोर्शीतील नद्या एकमेकींना जोडल्यास बाराही महिने पाण्याचा प्रश्न राहणार नाही. शेतीला व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा निर्माण होणार नाही. सिंचनाचा मार्ग निकाली काढण्यासाठी आमदार देवेंद्र भुयार यांनी आपल्या काही निवडक नेते मंडळींसोबत राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांची भेट घेतली व मतदारसंघातील सिंचनाच्या समस्या लवकरात लवकर निकाली काढाव्यात व इतर नदीजोड प्रकल्पाप्रमाणे वरुड मोर्शीचा समावेश या नदीजोड प्रकल्पात करावा अशी मागणी या भेटीदरम्यान करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाळू कोहळे, युवा राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष रोशन दारोकार, संदीप खडसे, धीरज अंबाडकर, नितीन श्रीराव, अरुण डोईझोड इत्यादी नेते मंडळी उपस्थित होते. रुपेश पांडे, विदर्भ न्यूज, वरुड.